नमस्कार. आज Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका 2025 साठी आरक्षण सोडत काढण्यात आली आणि हे सर्व काम इंदुराणी जाखड मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलेलं आहे. यामध्ये काँग्रेसचे सर्व पदाधिकारी ह्या ठिकाणी आलेले, परंतु त्यामध्ये कांबळे साहेबांनी एक ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि ते ऑब्जेक्शन काय आहे ते देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्कार. सर, तुम्ही आज जी काय ऑब्जेक्शन घेतलं ते कोणतं ऑब्जेक्शन होतं?
नमस्कार, मी डॉक्टर दिनेश कांबळे, काँग्रेसचा राज्यस्तरावरील महासचिव. आम्ही जो मूळ आक्षेप घेतला त्याच्यामध्ये मौलिक म्हणजे फंडामेंटल आक्षेप असा आहे की इलेक्शन कमिशन, राज्य निवडणूक आयोगाचे जे 27 डिसेंबर 2021चे मूळ आदेश आहे, फंडामेंटल रेग्युलेशन्स आहेत, त्याच्यामध्ये पॅरा नंबर 6, पॅरा नंबर 7 आणि पॅरा नंबर 8 मध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबची पॉप्युलेशन जर एखाद्या प्रभागामध्ये सारखी असेल तर काय करायचं? अशी जर परिस्थिती प्रभागामध्ये निर्माण झाली असेल तर शेड्यूल ट्राईबच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लावता येणार नाही, कारण त्यांची पॉप्युलेशन ही स्थिर असते. शेड्यूल कास्ट हे संख्या वाढत असते, त्यामुळे शेड्यूल ट्राईबच्या पॉप्युलेशनला कुठेही हात लावू नये, त्यांचं आरक्षण जसं तसं ठेवावं. मग काय करायचं? शेड्यूल कास्टचं पॉप्युलेशन हे सगळीकडे विस्कळीत झालेलं असतं, त्यामुळे पॉप्युलेशनच्या नुसार याच्यानंतर जे जे पॉप्युलेशन आहे, 5 आरक्षण केल्याच्या नंतर 6वा क्रमांक कोणाचा लागतो, 7वा क्रमांक कुठल्या वार्डचा लागतो, तो आम्ही काढलेल्यानुसार 6वा क्रमांक प्रभाग 15 होता आणि 7वा प्रभाग 7 होता. तर हे जे शेड्यूल कास्टचं आरक्षण होतं ते प्रभाग क्रमांक 15 आणि प्रभाग क्रमांक 7 मध्ये देणं आवश्यक होतं. आणि आज सोडतीवर आमचा आक्षेप नाहीच आहे, नव्हता आणि नाही, परंतु हे दोन वार्ड एकामध्ये मिक्स केल्यामुळे आज जे महिलांचं आरक्षण काढण्यात आलेलं आहे त्याच्यावर मोठा प्रभाव पडणार आहे. कारण ज्या शेड्यूल कास्टच्या प्रभागामध्ये महिलांचं आरक्षण निघालं आणि बेसिक आरक्षणालाच आमचा आक्षेप आहे त्यांच्याच नोटिफिकेशननुसार, तर हे आरक्षण परत बदलेल आणि महिलांचं सगळं आरक्षण यांना परत बदलावं लागेल. आणि शेवटी ह्या आरक्षण सोडतीसाठी जो काही मनी म्हणजे मॅनपॉवर लागला, पैसा लागला, तो आमच्या खिशातला आहे, आमच्या नागरिकांचा आहे तो. त्यामुळे आम्ही त्यांच्या निदर्शनास सुरुवातीलाच आणून दिलं, तरी देखील सांगितलं की त्यांनी आम्ही हे करतोय, आपण नंतर आक्षेप घ्या. आणि नंतर कार्यक्रम संपल्याच्या नंतर आम्हाला सांगितलं की 28 तारखेला दुसरं नोटिफिकेशन काढलं. पण माझा याच्यावरच आक्षेप आहे, जर मगाशी आक्षेप घेतल्याच्या नंतर जर त्यांच्याकडे 28 डिसेंबरचं नोटिफिकेशन होतं तर त्यांनी ते तेव्हाच दाखवायला पाहिजे होतं. आमचा आक्षेप आहे की 28 तारखेला कुठलंही नोटिफिकेशन नव्हतं. हे आम्ही आक्षेप घेतल्यानंतर आत्ताच्या आत्ता हे तासा दीड तासामध्ये हे नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे. बॅकडेटेड आमचा आरोप आहे, हा बॅकडेटेड काढलेलं हे नोटिफिकेशन आहे आणि हा मोठा फ्रॉड आहे असं मला वाटतं. म्हणजे ही जी वृत्ती आहे, मनुवादी वृत्ती, त्यांचं हे कारस्थान आहे असं आम्हाला वाटतं. कारण ज्या ठिकाणी शेड्यूल कास्टच्या जागा आहेत, जिथे ते येऊ शकतात तिथे न करता दोन्ही ठिकाणी शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब टाकणं आणि त्यांना जे प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे होतं दुसऱ्या ठिकाणी ते त्याच्यापासून त्यांना वंचित ठेवणं, तर हा फंडामेंटल राईट आहे तो त्यांनी आज त्याच्यापासून आम्हाला वंचित ठेवलंय. आणि जे नोटिफिकेशन त्यांनी दाखवलं नंतर ते 28 तारखेचं, तेही आमच्या मते फ्रॉड पद्धतीने काढलेलं आहे असा आमचा आरोप आहे. आणि ते आम्ही वेगवेगळे जे कॉम्प्युटराइज्ड कॉपी काढण्याचे जे फंडे आहेत ते आम्ही नक्की शोधून काढू आणि परत आपल्याकडे येऊ. सो धन्यवाद.
ह्याबद्दल तुम्ही लेखी काही निवेदन किंवा ऑब्जेक्शन घेतलेलं आहे का?
हे असं करू नका असं लेखी आक्षेप आम्ही कालच महानगरपालिकेला सादर केला आणि त्याची एक्नॉलेजमेंट आहे आमच्याकडे आणि त्याची प्रत जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही दाखवली पण आहे की असा असा आम्ही आक्षेप घेतलेला आहे. तर आपण या 19 आणि 20 बद्दल आपण शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचा जो वार्ड आहे तो शेड्यूल कास्टचा 15 आणि 7 मध्ये दाखवा आणि त्याच्या बेसवर नंतर तुम्ही महिलांचं आरक्षण काढा असं आम्ही त्यांना सुरुवातीलाच सांगितलं. पण त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते पुढे गेले. तर आमचा बेसिक त्याच्यावर मोठा आक्षेप आहे.
आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही त्यांनी जो आता आम्हाला 28 तारखेचा दाखवला नोटिफिकेशन, ते चुकीच्या मार्गाने काढण्यात आलेलं आहे आणि रिट्रॉस्पेक्टिव्ह काढलेलं आहे. असं काढता येत नाही. त्याचं नोटिफिकेशन जर 28ला काढलं तर 28ला त्यांना प्रूफ द्यावे लागतील, सिद्ध करावं लागेल की हे 28ला काढलंय आणि याला प्रसिद्धी दिली, कारण ते इलेक्शनचं नोटिफिकेशन आहे, त्याला योग्य ती प्रसिद्धी मिळाली पाहिजे. तर ती प्रसिद्धी आम्ही तरी कुठे वाचलेलं, माझ्याकडे सगळ्या नोटिफिकेशन्स आहेत, ते तुम्ही बघू शकता. माझ्याकडे ही सगळी फाईल आहे माझ्याकडे, यामध्ये एकही 28 तारखेचा नोटिफिकेशन नाहीये. आणि आपण आक्षेप, हा हे आमचा आरोप आहे हा, की त्यांनी बॅकडेटेड काढलेला आहे, फक्त आपल्या चुका लोकांपर्यंत जाऊ नये म्हणून हे बॅकडेटेड काढलेलं नोटिफिकेशन आहे असा आमचा आरोप आहे.
तर काँग्रेसचे कांबळी साहेब आणि संपूर्ण कार्यकर्ते ह्यांचं एकच ऑब्जेक्शन आहे की हे जे नोटिफिकेशन काढलेलं आहे हे देखील बॅकडेटेड आहे आणि आमच्या पत्रानंतरच काढलेलं आहे. त्यामुळे ह्या लोकांनी जे काही आरक्षण काढलंय ह्याचा परिणाम हा सर्व महिला आणि दुसरं आरक्षण वरती देखील होणार आहे आणि यासाठी पुन्हा जर का आरक्षण करावं लागलं, जो खर्च होणार आहे आणि मॅनपॉवर लागणार आहे हा आमच्याच खिशातून जाणार आहे, जनतेच्याच लोकांचा पैसा हा फुकट जाणार आहे. ह्यामुळे त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.